शहादा आगारात मध्यप्रदेश बसचा विनापरवाना प्रवेश, चालक, वाहक आणि कर्मचाऱ्यांमध्ये तुफान राडा. शहादा आगारात आज सायंकाळी अंदाजे 4च्या सुमारास मध्यप्रदेश परिवहन विभागाच्या बसने विनापरवाना प्रवेश करत प्रवाशांची पळवापळवी केल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला. बसच्या वाहकाला जाब विचारणाऱ्या शहादा आगाराच्या कर्मचाऱ्यांना त्याने उलट दमदाटी करत धिंगाणा घातला. शाब्दिक वादातून हे प्रकरण थेट हातघाईपर्यंत गेले. या प्रकारामुळे आगार परिसरात मोठ्या प्रमाणात प्रवासी व विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार मध्यप्रदेश परिवहन विभागाच्या बसने परवानगीशिवाय शहादा आगारात प्रवेश केला होता. कर्मचाऱ्यांनी याबाबत विचारणा केली असता बसच्या कर्मचाऱ्यांनी उर्मटपणा करत आगारातच मोठा गोंधळ घातला. वातावरण तापल्यामुळे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली. या प्रकारात विशेष म्हणजे आगार प्रमुख हरीश भोई यांनी संबंधित बस जप्त न करता व चालक वाहकावर कोणतीही कारवाई न करता त्यांना मोकळे सोडले. त्यामुळे आगार कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. दरम्यान अशा प्रकारे मध्यप्रदेश परिवहन विभागाच्या 7 ते 8 बसेस रोज नंदुरबार, दोंडाईचा आणि सुरत मार्गे धावत असतात. यातील काही बसना परमिट नसल्याचे यापूर्वीही समोर आले असूनही त्या बिनधास्तपणे शहादा आगारातून प्रवासी घेऊन जात असल्याचा आरोप स्थानिक कर्मचाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात वरिष्ठ पातळीवर कारवाईची मागणी होत आहे. या घटनेनंतर शहादा आगारातील कर्मचारी आणि स्थानिक प्रवासी संघटनांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार.
नाही, गाडी रिवर्स आणत असतो तर भाग वेगळा.
हो दादा, तो शेठ आहे ना, शेती संगे बात करले तो शेठ देवी सांगे ना, काढीले गाडी तर काढी दिलीस तो. काय लोकांना सांगितलं काढीले गाडी काढी दिली ती तो शेठ बात करले.
हो, बोलू दे ना, आल्यावर शेट आल्यावर बोलतो ना.
तू डायरेक्ट इंदोरनी धमकी दे राहणार.
नाही नाही, धमकी नाही. नाही नाही, मी गाडी लावला तो ना.
इंदोर दादा, आम्ही इंदोर ना आज दर्शन देखील ना, इंदोर ना इंदोर ना.
नाही नाही, गाडी लावला तो ना. का गाडी मग मी जरा थांबव, मला गाडी लावू दे, नंतर तुला एवढंच बोललो.
हा चार ना टाइम,
हा हा.
चार ना टाइम म्हणा. मग आता मला कितला आहे?
अरे, इथं समोरच आहे गाडी. हा, आता तिथे जागा झाला, ती गाडी तिथे लावली गेली, पण हे गाडी लावण्याच्या अगोदर तुम्ही मी काय करू त्याला एकटाच उभा झाला.
तो इंदोर इंदोर शिकायची ना मला.
चार ना टाइम.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.